बोराळे येथील एका माध्यमिक प्रशालेतील शिक्षकाने सतरा वर्षीय विद्यार्थिनीस तू माझ्या घरी ये, मी दहावीच्या पेपरला मदत करतो, त्यामुळे तुला जास्त मार्क पडतील व तुझा बोर्डात नंबर येईल असे म्हणून शारीरिक संबंधाची मागणी केली. नंतर घराचा दरवाजा बंद करून जवळ ओढून लगट केली. या प्रकरणी येथील माध्यमिक शिक्षक रमेश नागनाथ पाटील याच्या विरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल झाला आहे. मात्र हा गुन्हा दाखल होताच आरोपी फरार झाला. पीडित मुलगी ही सतरा वर्षाची असून ती पाचवी ते सातवी पर्यंत शिक्षण घेत असताना सदर आरोपी हा हिंदी व मराठी विषय शिकवायला येत होता. तासाच्या वेळी आरोपी हा सदर अल्पवयीन मुलीच्या जवळ येऊन अंगाला हाताने स्पर्श करून बोलत असायचा. मात्र यावेळी पीडिता ही लहान असल्यामुळे तिला काही समजत नसल्याने ती घरात कोणाला काही बोलली नाही. त्यानंतर सातवी व आठवी वर्गावर आरोपी शिक्षकाचा कोणताही तास नसताना अल्पवयीन मुलीस सातत्याने जवळीक साधून बोलण्याचा प्रयत्न करत असे. आरोपीने अल्पवयीन मुलीस तू माझ्या घरी ये, आमच्या घरी कोण नसतं, आपणास खुले बोलता येईल असे म्हणून व्हॉट्सअपद्वारे वारंवार मेसेज केला. तसेच फोटो पाठवण्यासही सांगितले. त्यावेळी मुलीने आमचा ग्रुप फोटो आहे, माझा वैयक्तिक फोटो नाही असे सांगितले. घरी आल्यास मी दहावीच्या पेपरला मदत करतो, त्यामुळे तुला जास्तीचे मार्क पडतील, तुझा बोर्डात नंबर येईल व तुझे नाव होईल असे म्हणून आरोपी शिक्षकाने मुलीकडे दोन वेळा शारीरिक संबंधाची मागणीही केली होती. सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी शेवटचा भूगोलचा पेपर दोन वाजता संपला. त्यावेळी आरोपी शिक्षकांनी फोन करून पेपर कसा गेला असे विचारून आमच्या घरी तू कधी येते असे विचारले. त्यावेळी मुलीने घरी येण्यास नकार देऊन फोन कट केला. त्यानंतरही आरोपीने वारंवार फोन करून घरी ये, नाहीतर मी तुला दहावीच्या पेपरला नापास करेन, तसेच तुझ्या लहान बहिणी आमच्या शाळेत आहेत, मी त्यांना त्रास देईन असे फोनवरून बोलू लागले. त्यावेळी पीडिता घाबरून आरोपी शिक्षकाच्या घरी सायंकाळी चारच्या सुमारास गेली. त्यावेळी घरी आरोपी शिक्षक एकटाच होता. आरोपीने त्याच्या घराचा दरवाजा आतून बंद केला व जवळ ओढून अंगाशी लगट करू लागला, चुंबनही घेऊ लागला. तेव्हा पीडिता मोठमोठ्याने ओरडू लागल्याने आरोपीने तिला सोडून दिले. भीतीपोटी पीडितेने याची कुठेही वाच्यता केली नाही. आरोपीचा नंबरही ब्लॉक केला होता. सोळा एप्रिल रोजी पुन्हा आरोपीने मेसेज करून त्रास देण्यास सुरुवात केली. घरातील लोकांनी व्हॉट्सअपवर आलेले आरोपीचे मेसेज पाहिले व घडलेला प्रकार पीडितेने घरी सांगितला. पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आल्याचे दिलेल्या फिर्यादीत पीडितेने म्हटले आहे.